बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
नाशिकच्या उत्तमनगर सिडको येथील अभिनव बाल विकास मंदिर या शंभर टक्के अनुदानित शाळेने अनेक वर्षे माहिती लपवून पालकांकडून बेकायदेशीर फी वसूल केली होती. पालकांनी एकत्र येत निषेध आंदोलन केल्यानंतर शिक्षण उपसंचालक बी बी चव्हाण यांच्या आदेशाने शाळेला नमते घ्यावे लागले. शनिवारी शेकडो पालकांनी शाळेला आदेशाची प्रत दिल्यावर निकालपत्र व दाखले देण्यास शाळा प्रशासन तयार झाले. मात्र मुख्याध्यापिका ज्योती पवार यांनी पुन्हा धमकी दिल्याने पालकांनी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पालक संघर्ष समितीच्या नेतृत्वाखालील या आंदोलनाने शाळेच्या मनमानी कारभारावर चांगलाच लगाम बसवला आहे.
मराठा विद्याप्रसारक संस्था नाशिक यांच्या अभिनव बाल विकास मंदिर व आदर्श शिशुविहार उत्तमनगर सिडको नाशिक या ज्या दोन शाळा आहेत, या सिडको परिसरामध्ये या शाळा आहेत. व जे पालक आहेत ते सर्व गोर गरीब कष्टकरी कामगार वर्ग आहे. अभिनव बाल विकास मंदिर ही जी पहिली ते चौथी ही जी शाळा आहे ही शंभर टक्के अनुदानित शासन शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. तसेच आदर्श शिशुविहार ही जी नर्सरी ते मोठा गट ही जी शाळा आहे ही शासनाने नॉन ग्रँटेड किंवा विना अनुदानित अशी शाळा आहे. परंतु या संस्थेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे. या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये पालकांनी गेल्या दोन वर्षापासून शिक्षण विभाग शिक्षण विभागाचे प्रधान सचिव असतील, मुख्य स महाराष्ट्राचे मुख्य सचिव असतील, मुख्यमंत्री असतील, शिक्षण विभागाचे शिक्षण उपसंचालक असतील, शिक्षण आयुक्त असतील, जि जि नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा ना शिक्षण विभागातले प्रधान शिक्षण विभागातले प्रशासन अधिकारी असतील, या सर्वांना गेल्या दोन वर्षापासून शेकडो निवेदनं दिलेली आहेत. परंतु आजपर्यंत पालकांना यांनी कुठलाही न्याय मिळवून दिलेला नाही. म्हणून शेवटी पालकांना पालकांची हक्काची लढाई आज रस्त्यावर घेऊन उतर घेऊन रस्त्यावर उतरून पालकांना आज लढाई लढावी लागते. एक मेला शाळेचा रिझल्ट होता, मुलांना गुणपत्रक द्यायची होती. शिक्षण हक्क कायदा असं म्हणतो की कुठल्याही मुलाला शाळेमध्ये गुणपत्रक, दाखले तसेच मुलांचे प्रवेश हे कुठलीही शाळा अडवू शकत नाही शासनाच्या धोरणाप्रमाणे. शिक्षण हक्क कायद्यानुसार जर असे प्रवेश अडवले, जर मुलांचं शिक्षणाचं नुकसान केलं तर अशा शाळेवर व संस्थेवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. हे सर्व शाळा व संस्था प्रशासनाला माहिती आहे, तरी सुद्धा यांनी आजपर्यंत कुठलीही दखल घेतली नाही व पालकांचे रिझल्ट अडवून ठेवले. यासाठी गेल्या एक एक मे रोजी हजारो पालकांनी आम्ही आंदोलन केलं, पोलीस स्टेशनमध्ये येऊन आम्ही पत्रव्यवहार केला.
उपसंचालक कार्यालयामध्ये जाऊन उपसंचालक कार्यालयाकडून लेखी पत्र मिळवून घेतलं व उपसंचालकांनी लेखी आदेश दिलेत की कुठल्याही पालकांना कुठल्याही पालकांकडून तुम्हाला पैसे घेता येणार नाहीत, कुठल्याही पालकांकडून पैसे घेता येणार नाहीत. तुम्हाला मोफत शैक्षणिक हक्क कायद्यानुसार मुलांना रिझल्ट द्यावे लागतील, दाखले द्यावे लागतील, तसेच पुढच्या वर्षाचे प्रवेश सुद्धा द्यावे लागतील. हे शिक्षण उपसंचालक यांनी लेखी दिलं आणि शाळेला सुद्धा कळवलेलं आहे. आज रोजी आम्ही आमच्या मुलांचे रिझल्ट घेण्यासाठी शाळेमध्ये गेलो होतो, परंतु शाळेने आम्हाला सांगितलं की आम्ही फक्त तुम्हाला रिझल्ट देऊ व पुढच्या वर्षाचे जे प्रवेश आहेत ते प्रवेश द्यायचे की नाही नाही द्यायचे ही आमची संस्था ठरवेल, आमचे संस्था चालक ठरवतील, आमचे संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे ठरवतील. जे त्यांनी हो म्हटलं तरच आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ, नाहीतर आम्ही आम्ही तुमच्या मुलांचे प्रवेश नाकारू, असं त्यांनी ठामपणे आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे पालकांना न्याय मिळावा म्हणून आज आम्ही आज शेकडो पालक आज आम्ही अंबड पोलीस स्टेशनचे पी आय हांडे साहेब यांना भेटलो. यांना आज आम्ही शेकडो निवेदनं शेकडे शेकडो निवेदन आज एकत्र करून दिलेली आहेत आणि यांना आम्ही सांगितलेलं आहे, जर पालकांना न्याय मिळणार नसेल, मुलांना जर मोफत शिक्षण मिळणार नसेल तर तुम्ही शिक्षण हक्क कायद्यानुसार व शिक्षण विभागाच्या तरतुदीनुसार तुम्ही आज शिक्षण विभागाचे जे काही मुख्याध्यापिका असतील शाळेच्या शाळेचे जे संचालक संस्थेचे जे संचालक संस्था चालक आहेत त्यांच्या सर्वांवर नियम नियमानुसार फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा व आमच्या मुलांना पुढील वर्षाचे प्रवेश नियमित करा. आमच्या मुलांचे जे दाखले थांबवले ते दाखले त्वरित द्या. आमच्या मुलांचे जे गुणपत्रक थांबवले ते सर्व पालकांना गुणपत्रक द्या, शेवटच्या पालकांना गुणपत्रक द्या, अशी आमची आज माग निव्वळ मागणी होती. आणि त्या मागणीसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना आम्ही निवेदन द्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आमचे निवेदन घेण्यापासून आम नकार दिला. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही कोणाकडून तुमचे निवेदन स्वीकारणार नाही, तुम्हाला दाखले घ्या, तुम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं असेल तर आमच्या संस्था चालकांना जाऊन निवेदन द्या. म्हणून आम्ही त्या निवेदनाच्या प्रती आज जे काय अंबड पोलीस स्टेशनचे पी आय आहेत राकेश हांडे साहेब, आम्ही त्यांना सर्वांना दिलेलं आहे व त्यांना सर्व पालकांच्या वतीने विनंती केलेली आहे की तुम्ही जर आम्हाला आमचे न्याय मिळणार नसेल, आमचा हक्क मिळणार नसेल तर तुम्ही त्यांच्या संस्थेवर व शाळा फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा व आम्हाला न्याय द्या. पालक एकजुटीचा, पालक एकजुटीचा.